Jai Hind International School and Junior College, Kuran, taluka Junnar या शाळेतील किशोरवयीन मुलींना महिला व बालकल्याण विभाग, जिल्हा परिषद पुणे व डिसेंट फाउंडेशन पुणे यांच्या वतीनं किशोरवयीन मुलींना जेंडर, आरोग्य व कायदेविषयक प्रशिक्षण हा कार्यक्रम घेण्यात आला. तसेच यावेळी बेटी बचाव बेटी पढाओ या उपक्रमाअंतर्गत प्रभात फेरी देखील काढण्यात आली. यावेळी डॉक्टर FB Atar यांनी मुलींना मानसिक आरोग्य या विषयावर मार्गदर्शन केलं, तर सौ उज्ज्वला गवळी यांनी मुलींना शारीरिक आरोग्य, वैयक्तिक स्वच्छता, मासिक पाळीत घ्यावयाची काळजी, पर्यावरणपूरक सॅनिटरी पॅडचा वापर व विल्हेवाट, स्वसंरक्षण व कायदेविषयक मार्गदर्शन करण्यात आलं. याप्रसंगी डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, जय हिंद शैक्षणिक संकुलाच्या संचालिका अंजली गुंजाळ, इंदू गुंजाळ, प्राचार्य किरण पैठणकर, समन्वयक योगेश वाकचौरे, अभिजित सुरगुडे, शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थिनी उपस्थित होत्या. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, कुरण.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.